सर्वांचं TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. Previous year questions is equal to अभ्यासाची दिशा या तत्वाचा वापर करून P Y Q हे वनलायनर स्वरूपात केलेलं आहे आणि त्याची उत्तरं देतो आहे एकदम टू the point, आणि त्यानंतर तुम्हाला काय वाचायचं ते त्या प्रश्नामध्ये सांगतोय किंवा एक्स्ट्रा माहिती पण तिथं देतोय. मग तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही कुठं कमी पडताय आणि तुम्हाला करायचं काय. ह्या वि ह्या व्हिडिओ सिरीजचा जो आहे तो उद्देश आहे. आजचा व्हिडिओ क्रमांक तिसरा असून तत्पूर्वी तुम्हाला हायकोर्ट लिपिक शिपाई टेस्ट सिरीज बघायचं असेल तर पॉज करून ते बघा. सध्या फी एकावन्न रुपये आणि नव्याण्णव रुपये आहे, कदाचित वाढलं तर या दरम्यान असू शकते. ओके, आणि हे लक्षात घ्या, इथं क्वांटिटी म्हणजे संख्यात्मक आणि गुणात्मक दोन्ही दृष्टीनं तुम्हाला टेस्ट मिळतील. ओके, मागचे दोन व्हिडिओ पाहिले नसेल तर कृपया ते पाहावे. काय नाही, इथूनही जरी पाहिलं तरी अडचण नाही बघा, पण दोन आहेत व्हिडिओ. महाराष्ट्रातील कोणते शहर टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? रिपीटेड प्रश्न आहे आणि याचं उत्तर नागपूर आहे. ओके, दोन हजार पंचवीसमध्ये जी परीक्षा झाली होती जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्येच, याच वर्षी म्हणजे सॉरी गेल्या वर्षी, तर त्यामध्ये परीक्षेला हा प्रश्न आला होता, परंतु इतर सर्व परीक्षेला देखील प्रश्न आलेला आहे. आता हे वाचत असताना काय करायचे की राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प जे आहेत ना ते कुठे आणि कोणत्या जिल्ह्यात हे तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्राप्त झाला? राम सुतार. ओके, तिथे मुख्यमंत्री आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः तिथे जाऊन त्यांच्या घरी जाऊन हे पुरस्कार त्यांना प्रदान केलं होतं. ओके, खालीलपैकी कोणता किल्ल्यास युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली नाही? तर पुरंदर ह्या किल्ल्याला दिलेली नाही. बारा किल्ले आहेत. ओके, त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे, ती या यादी तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. पुढे एलिफंटा लेण्यांना युने युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? तर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली तो देण्यात आलेला होता. कोणत्या देशात सर्वाधिक आयुर्मान आहे? हाँगकाँग. ओके, त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेल्या डीप एंड ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? अली हेझलवूड यांनी लिहिलेली आहे. आता कादंबरी ज्यावेळेस कोणती का नाही, एकतर महा भारतातील राजकीय व्यक्तींच्या कादंबऱ्या, ओके, सन्माननीय अभिनेते वगैरे जे असतील त्यांचं ते लक्षात ठेवायचं. महत्त्वाचं जे काही पुरस्कारासाठी नॉमिनेट होत असतात कादंबऱ्या, ज्यावेळेस तुम्ही करंट अफेअर्स वाचता ना त्यावेळेस सांगतोय मी की त्यावेळेस तुम्ही ते वाचायचं आणि त्याचं कादंबऱ्याचे नाव वगैरे लिहून ठेवायचं. ओके, किंवा एखादी पुस्तकामध्ये जे येतात की पुस्तक व लेखक त्याचे एक परीक्षेच्या पूर्वी रिवाईज करायचं. पुढे आहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बिहारच्या कोणत्या माजी उपमुख्यमंत्र्यांना मरणोत्तर भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर ते सुशील कुमार मोदी यांना ते पुरस्कार देण्यात आला. आता दोन हजार सव्वीसचे सर्व पद्म पुरस्कार कोठे, कोणाला, महाराष्ट्रातील किती आणि पद्मभूषण किती, पद्मविभूषण किती, पद्मश्री किती, ह्याचं कॅटेगरी करायच्या महाराष्ट्राच्या संदर्भात विशेषतः यावर वेगळं व्हिडिओ सिरीज आपली राहणार आहे. ओके, I I T मद्रासने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये इस्रोच्या अंतराळ अनुप्रयोगासाठी विकसित केलेल्या सेमीकंडक्टर चिपचे नाव काय आहे? तर शी शक्ती. हे त्यावेळेस महत्त्वाचं होतं, कारण त्यावर प्रश्न येणार हे मागच्या वेळेसच सांगितलेलं होतं, परंतु ते या याच्या वेळेस आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, चक्रीवादळ आपत्ती व्यवस्थापनासाठी खालीलपैकी कोणताच पर्याय शिफारसीत नाही. आता ठीक आहे, तीन पर्याय जे होते ते योग्य होते, ही अयोग्य विधान आहे. जास्त जोखीम असलेल्या किनारी भागात मोठ्या वसाहतींना प्रोत्साहन देणे असं होऊ शकत नाही. जिथं जास्त प्रमाणात चक्रीवादळ येऊ शकतात तिथं तुम्हाला वस्ती करावा असं कोणतेही सरकार किंवा व्यावहारिकदृष्ट्या आपण सांगत नसतो किंवा कोणीही तिथं जात नसतं. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये अठरावा प्रवासी भारतीय दिवस कुठे साजरा करण्यात आला? तर भुवनेश्वर, ओडिसा या ठिकाणी. भारतातील खालीलपैकी कोणती भूशास्त्रीय रचना खनिजामध्ये समृद्ध सर्वात समृद्ध आहे? तर द्वीपकल्पीय पठार. ओके, व्हिडिओ बनवत असतानाच एक दुःखद बातमी कळालेली आहे आणि त्या अनुषंगाने म्हणजे बघा, भारताचे आपले सॉरी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, सडेतोड बोलणारे व जे आहे तेच सांगणारे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय अजितदादा यांचं निधन झालेलं आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या व्हिडिओमार्फत मी अर्पण करतो. ओके, तर आपण पुढचा भाग बघूया. अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद अधिनियमाने गव्हर्नर जनरलला डॅश डॅशचा अधिकार दिला, त्याच्या कार्यकारी परिषदेत भारतीयांना नामनिर्देशित करण्याचा. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्टच्या एकवी एकविसाव्या घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे आठव्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या भाषेचा समावेश करण्यात आला? तर ते सिंधी भाषेचा समावेश करण्यात आला. वेमनाड सरोवराला प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या प्रणालीद्वारे पाणी पुरवठा होतो? तर पेरियार. भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांना राज्य प्रशासनाबाबत मुख्यमंत्र्यांकडून माहिती मिळवण्याचा अधिकार आहे? तर अनुच्छेद एकशे सदुसष्ट. ओके, राज्यपालाबद्दल अभ्यास करा आणि पॉईंट्स लिहून ठेवा. अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान मेरठमधील शिपायांनी इंग्रजांविरुद्ध बंड केला. बंड केव्हा सुरू केला? तर दहा मे अठराशे सत्तावन्न या तारखेवर ना एक पाच सहा वेळेस तरी प्रश्न यापूर्वी आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अठराशे तीसच्या दशकात विजयनगरम जिल्ह्यातील लोकांनी विशेषतः आदिवासींनी ब्रिटिशांच्या दडपशाहीविरुद्ध वारंवार बंड केले. यामुळे अंतर्गत विशेष प्रशासन व्यवस्थेची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम निर्मिती झाली. तर ते अठराशे एकोणचाळीसचा भारत अधिनियम. ओके, पुढे महाराष्ट्रातील सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल खालीलपैकी कोणाला दोन हजार पंचवीसमध्ये पद्मश्री पुरस्कार मिळाला? चैत्राम देवचंद पवार. महाराष्ट्राची सन्माननीय व्यक्ती असेल आणि पद्मश्री, पद्मभूषण, त्यानंतर पद्मविभूषण, भारतरत्न मिळालेले असेल ना, शंभर टक्के त्या वर्षाच्या कालावधी परीक्षा परीक्षेला प्रश्न येतो. म्हणून दोन हजार सव्वीसचे तुम्ही रट्टा मारा किंवा लक्षात ठेवा, काय ठेवायचे ते ठेवा, परंतु पाठ करायचा व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल. पुढे आहे दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका श्रीमती अश्विनी भिडे देशपांडे या यांना कलामधील योगदानाबद्दल कोणता प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर पद्मश्री. बघा, ही सगळे मुंबई उच्च न्यायालय दोन हजार पंचवीसच्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षेत आलेले प्रश्न आहेत. म्हणजे तुम्हाला मी सांगतोय की कशा प्रकारे प्रश्न आलेले आहे. याच नाही तर इतर सरळ सेवेला देखील प्रश्न आलेले आहे. <clears throat> भारतातील एकोणीसशे सॉरी भारतातील एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नवीन आर्थिक धोरणामध्ये प्रामुख्याने डॅश डॅश लक्ष केंद्रित करण्यात आले. उदारीकरण, खाजगीकरण, त्यानंतर आणि जागतिकीकरण. ओके. कार्नोट इंजिनची कार्यक्षमता खालीलपैकी कोणत्या घटकावर अवलंबून असते? उष्ण आणि थंड रेझर्व्हारची तापमान. ओके. भारतातील बहुतेक भागात पावसाळ्यात मुसळधार पावसासाठी खालीलपैकी कोणते हवामान कारक कारणीभूत असतात? नैऋत्य मोसमी वारे. एकोणीसशे सोळामध्ये जेव्हा बाळ गंगाधर टिळक आणि ॲनी बेझंट यांनी भारतात होमरूल चळवळ सुरू केली, तेव्हा भारतातील होमरूल चळवळीला पाठिंबा देण्याच्या उद्देशाने खालीलपैकी कोणी न्यूयॉर्कमध्ये मुख्यालय असलेली Indian Home Rule League of America सुरू केली? तर ते लाला लजपतराय यांनी सुरू केली. <clears throat> पुढे खालील विधाने विचारात घ्या. बघा, त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदा अधिकार पदवीधर होत्या. त्या ब्रिटिश राजवटीविरुद्धच्या विद्यार्थी चळवळीत सक्रिय होत्या आणि स्वातंत्र्य लढ्याकडे अटळपणे आकर्षित झाल्या आणि वैयक्तिक सत्याग्रहात उतरल्या. पुढे त्या मार्क्सवादी विचारसरणी प्रभावित होत्या आणि त्यांनी दादर व नगर हवेलीला पोर्तुगीज राजवटीपासून मुक्त करण्यासाठी सशस्त्र लढ्याचे नेतृत्व केले. तर ती व्यक्ती कोण? तर गोदावरी परुळेकर या व्यक्ती होत्या. हे हे सगळं डिटेल्स ना अकरावीचं जुना पुस्तक आहे ना इतिहास, त्याच्यामध्ये कदाचित असेल बरं का. उडे देश का आम नागरिक उडान ही योजना खूप चर्चेत होती. विमान ऑपरेशनसाठी प्रादेशिक कनेक्टिव्हिटी योजनेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहेत? तर उडान योजनेसाठी भारत सरकार आणि भारतीय विमानतळ प्राधिकरणसोबत सामंजस्य सामंजस्य करार करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य. उडान योजनेत नांदेड आणि नाशिक येथील विमानतळांचा समावेश आहे. तर ही दोन्ही विधाने जी आहेत ती योग्य आहेत. खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य पर्याय निवडा. तर बघा मग, उत्तरेकडून दक्षिणेकडे पसरलेल्या सह्याद्री पर्वताने महाराष्ट्राला कोकण आणि देश या दोन मुख्य नैसर्गिक क्षेत्रामध्ये विभागलेले आहे. काय म्हणलेलं आहे परत एकदा वाचा. उत्तरेकडून दक्षिणेकडे पसरलेल्या सह्याद्री पर्वतरांगेने. ओके, ठीक आहे. आपलं सॉरी महाराष्ट्राचा नकाशा काढू आपण, जसा येईल तसा लक्षात घेऊ तर. ओके, इकडं आहे हे पश्चिम घाट, ओके, सह्याद्री पर्वत, कोकण आणि देश, ओके. आणि पसरलेला कसा आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे, म्हणजे उंची वाढत गेलेली आहे, दक्षिणेकडे उंची वाढतच गेलेली आहे. ओके, हे विधान बरोबरच आहे. पुढे कोकण, तापी पूर्णा खोरे, वर्धा वैनगंगा खोरे आणि कृष्णा खोरे याच्या नैसर्गिक उपप्रदेशामध्ये महाराष्ट्राची विभागणी झालेली आहे. नाही, याच्यामध्ये एक नाव राहिलंच ना, गोदावरी. ओके, तर हे साफ चुकीचं आहे. दुसरं विधान, केवळ विधान एक बरोबर आहे. दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस दरम्यान सुरू करण्यात आलेला आले आलेला कोणता सरकारी उपक्रम विशेषतः महाराष्ट्रातील स्टार्टअप इकोसिस्टम आणि इनोव्हेशन ड्रिव्हन उद्योजकतेला चालना देण्यासाठी तयार करण्यात आला? Maharashtra State Innovation Innovation Society M S I S. महाराष्ट्रातील कोणता औद्योगिक समूह इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे? पिंपरी चिंचवड चर्चेत आहे, यापूर्वी देखील प्रश्न आलेला आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या भारतीय हवाई दलाच्या पहिल्या बहुराष्ट्रीय सरावाचे नाव काय होते? तर तरंग शक्ती असे नाव होते. भारताचा पहिला अंतराळ सराव अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? तर नवी दिल्ली यामध्ये आयोजित करण्यात आला. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या ज्या घटना पहिल्यांदा होत असतात ना भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये, त्याला ना खूप महत्त्व आहे. त्यातल्या त्यात भारतात आणि महाराष्ट्रात जे होतील पहिल्यांदा त्याला आहे ना स्टार करा, ते नोट्समध्ये लिहून ठेवा. जेव्हा एखादी व्यक्ती महिला पहिल्यांदा नियुक्त झाली, जशी रश्मी शुक्ला महाराष्ट्राचे पहिले महासंचालक झाले, ओके, तसं त्या गोष्टी टू the point महत्त्वाच्या असतात. दोन हजार पंचवीसमध्ये पॅरिस करारातून माघार घेऊन कोणता देश आंतरराष्ट्रीय पर्यावरण करारामध्ये स्वतःला प्रथम स्थान देण्याचा दावा करत आहे? तर युनायटेड स्टेट्स म्हणजे अमेरिका. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने ए आय नवोन्मेष आणि विकासात मदत करण्यासाठी कोणता प्लॅटफॉर्म सुरू केला आहे? तर ए आय कोशा. ओके. भारतातील खालीलपैकी सर्वात जुने बायोस्फिअर रिझर्व्ह कोणते आहे? तर ते आहे Nilgiri Biosphere Reserve. A Fly on the R B I Wall हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिले आहे? तर अल्पना किल्लावाला यांनी हे लिहिलेलं आहे. नागरिकत्व सुधारणा अधिनियम सी ए दोन हजार एकोणावीसनुसार खालीलपैकी कोणत्या देशातून आलेले बेकायदेशीर स्थलांतरित भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करण्यासाठी पात्र आहेत? तर ते पाकिस्तान. कारण या सी ए मधून म्हणजे पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या देशातून जे आलेले आहेत अल्पसंख्याक, ओके, तिथले अल्पसंख्याक, त्यामध्ये हिंदू वगैरे जे आहेत त्यांना आपण सी ए अंतर्गत नागरिकत्व देणार आहोत. पुढे आहे, समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत मिळवण्याच्या अधिकाराची चर्चा करणाऱ्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय संविधानात कोणता अनुच्छेद समाविष्ट करण्यात आला? तर एकोणचाळीस ए.
बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही एकोणीसशे शहात्तर साली झालेली आहे. त्यावेळेस इंदिरा गांधी हे पंतप्रधान होत्या, परंतु याला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलं जातं. ही पण काही वेळेस प्रश्न विचारलेला आहे की मिनी घटना घटना असं बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला म्हणलेलं आहे. त्यानंतर दोन म्हणजे बघा एकोणीसशे शहात्तरला बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली, त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती झालेली. हे पण एक चौवेचाळीस घटना दुरुस्ती केव्हा झाली लक्षात ठेवा. आता ही बेचाळीसावी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली हे लक्षात ठेवायचं झालं तर four plus two is equal to six आणि शेवटी एकोणीसशे शहात्तर ही सहाला आकडा ठेवायचा. ही माझी पद्धत आहे, तुम्हाला लागू होईल असं सांगू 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 शकत नाही. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात मान्सूनची अरबी समुद्रातील शाखा प्रथम धडकते? केरळला धडकते. ओके, भारताच्या इकडल्या ह्या पट्ट्यामध्ये केरळ राज्य, ओके, इथून येत असतं सुरुवात, केरळमध्ये मान्सूनची सुरुवात होते. खालीलपैकी विधाने विचारात घ्या. मुंबई उच्च न्यायालय दोन हजार पंचवीसला आलेला आहे. राज्य विधिमंडळाची बैठक वर्षातून किमान दोनदा होते आणि दोन अधिवेशनामधील अंतर सहा महिन्यापेक्षा जास्त असू शकत नाही. ओके, त्यानंतर हे पहिलं विधान तर बरोबर आहे. सभापती राज्य विधानमंडळाचे अधिवेशन बोलवतात आणि सत्र समाप्ती करतात, हे चुकीचं आहे. राज्यपाल हे करत असतात ते. प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिल्या अधिवेशनाच्या सुरुवातीला राज्यपाल राज्य विधी विधिमंडळाला संबोधित करतात, तर हे विधान जे आहे ते बरोबर आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस मानव विकास अहवाल एच डी आरची मध्यवर्ती थीम कोणती आहे? तर मानवी विकासासाठी डिजिटल परिवर्तन ही थीम आहे. हे आता पुढच्या वर्षीचं बघायचं आपण, ज्यावेळेस मानव विकास अहवाल येईल त्यावेळेस. प्रथिनांच्या रचनेबद्दल आणि कार्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? अमिनो आम्लाच्या क्रमात बदल झाल्यास प्रथिनांचे कार्य बदलू शकते. पुढे आहे, भारतातील ओलसर पानझडी जंगलामध्ये खालीलपैकी कोणते वृक्ष प्रजातीचे प्रमाण जास्त आहे? साग. निळच्या बंडामुळे कोणत्या भारतीय प्रदेशाला सर्वाधिक फटका बसला? बंगाल. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतावर आपले नियंत्रण वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा वापर केला? युद्धे आणि विजय, उपकंपनी युती प्रणाली आणि लॅप्सच्या सिद्धांताद्वारे विलयीकरण. ही म्हणजे काय ते सिद्धांत वापरले. महिलांना दरमहा पंधराशे देऊन पंधराशे रुपये देऊन आर्थिक मदत देण्याचे उद्दिष्ट असलेली महाराष्ट्र सरकारची कोणती योजना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सुरू ठेवण्याचे आश्वासन देण्यात आले होते? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ओके, महाराष्ट्र सरकारच्या कोणत्या योजनेचे उद्दिष्ट फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य देण्याचे आहे? तर मुख्यमंत्री वयोश्री योजना. आता अर्थात हे ह्याच परीक्षेला नाही आहे, ह्या इतर सरळ सेवा परीक्षेला देखील पडलेलं होतं आणि हे भविष्यात देखील पडणार आहे. ओके, जोपर्यंत ही योजना चालू आहे ते. विनायक दामोदर सावरकर यांनी ब्रिटिशांविरुद्ध भारतात काम करणाऱ्या त्यांच्या गुप्त संघटना अभिनव भारतसाठी भरती केंद्र म्हणून फ्री इंडिया सोसायटी कुठे सुरू केली आणि मादाम कामा यांच्यासह अनेक सदस्यांची नोंदणी केली? तर ते लंडन या ठिकाणी. त्यानंतर अठराशे एक्क्याण्णव ते अठराशे नव्वद या काळात महाराष्ट्र राज्यातील कोणत्या प्रदेशाला वाळ वादळांचा खळग्याचा सर्वात गंभीर फटका बसला होता? तर ते विदर्भ या प्रदेशाला. ओके, दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आलेल्या कोणत्या सरकारी उपक्रमाचा उद्देश महाराष्ट्रातील ग्रामीण तरुणांना कौशल्य प्रशिक्षण देणे हा आहे? तर ते आहे प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र. त्यानंतर एकोणीसशे पाचमध्ये बाळ गंगाधर टिळक यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी स्वदेशी वस्तू प्रचारिणी प्रचारिणी सभा स्थापन करण्यात आली होती, ज्याने स्वदेशी वस्तूंचा वापर करून परदेशी वस्तूवर बहिष्कार घालून आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण स्थापन करून स्वशासन किंवा स्वराज्य साध्य करण्यावर भर दिला? तर ते मुंबई. ओके, तर बाकीचे जे प्रश्न जे आहेत, आणखीन बरेच प्रश्न आहेत, ते एका व्हिडिओ कव्हर होणार नाहीत. अगोदर सांगितलेलं आहे, चार ते पाच व्हिडिओ तर आरामशीर होतील. ओके, तर आपण बाकीचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, व्हिडिओ क्रमांक चौथ्यामध्ये. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.